माईक द्या. आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याच्या कामगार विभागामार्फत होतोय आणि या कामगार विभागामार्फत जे कल्याण मंडळ चालवलं जातं आणि त्या कल्याणकारी मंडळामध्ये जे 12,000 कोटी रुपये जमा आहे त्या पैशाचा विनियोग राज्यातल्या सर्वसामान्य कुटुंबाला व्हावा, गरीब कुटुंबाला व्हावा आणि त्या कुटुंबाची आर्थिक उन्नती व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शासनानं हा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरू केला आणि हा कार्यक्रम सुरू करत असताना आजचा जो एक लाभार्थी आहे तो सुमारे 18,000 रुपयाच्या वस्तू घरी घेऊन जाणार आहे. आणि या वस्तू घरी घेऊन गेल्यानंतर मला विश्वास आहे की त्याच्या घराच्या आर्थिक उन्नतीमध्ये देखील वाढ होणार आहे. कारण या वस्तू जर स्वतः खरेदी करायला गेलो तर त्याची किंमत 18,000 रुपये आहे आणि ते 18,000 रुपये वाचवण्याचं काम महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारने केलंय हे देखील सांगताना मला मनापासून आनंद होतो. ही कामगार विभागाची जी योजना आहे ही योजना फक्त ही भांड्या कुंड्यांसाठी आणि सुरक्षिततेच्या आयुधासाठी मर्यादित नाही. या कामगार विभागाच्या अजून 21 योजना आहेत. या 21 योजनेमध्ये जर आपली नोंदणी झाली तर दरवर्षी आपल्याला वेगवेगळे लाभ मिळू शकतात. तेवढ्या लाभाच्या योजना या कामगार विभागाच्या त्या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. मी अनेक वेळा असं सांगतो, या योजना ज्या आहेत या योजनेचा उपयोग हा जन्मापासून मृत्यूपर्यंत असा आहे. मी कधी कधी विनोदानं सांगतो की जन्मापासून मैतापर्यंत आहे. याचं कारण असं आहे की घरामध्ये आनंदाची बातमी ज्यावेळी येते, मूल जन्माला ज्यावेळी येतं आणि जर आपली कामगार विभागाची नोंदणी असेल तर त्याचा लाभ देखील तुम्हाला मिळतो. दुर्दैवानं एखाद्या कुटुंबामध्ये कोणाचा मृत्यू आला तर त्याच्या क्रियाकर्माचे देखील पैसे या योजनेतून दिले जातात.
एखाद्या घरातल्या माणसाचा अपघात झाला आणि अपघाती मृत्यू आला तरी 5 लाख रुपये तुम्हाला दिले जातात. अपघातामध्ये अपंगत्व आलं तर 2 लाख रुपये दिले जातात. पहिली ते चौथी शिक्षण घ्यायला 2,500 रुपये दिले जातात. पाचवी ते दहावी शिक्षण घ्यायला 5,000 रुपये दिले जातात. मला असं वाटतं की ही योजना ही आपण जर प्रत्येक घरापर्यंत पोहोचवली तर याच्यामध्ये आपली आर्थिक उन्नती आहे. मला आताच आयरे साहेब सांगत होते की 6 महिन्यापूर्वी याची नोंदणी फक्त 700 होती. आता या भागातली याची नोंदणी 3000 झालेली आहे. 3000 कुटुंबाला याचा आपण लाभ देणार आहोत. ज्यांनी ज्यांनी ही नोंदणी केली त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पण अभिनंदन केल्यानंतर तुम्हाला देखील विनंती करतो की या योजनेमध्ये एकदा नोंदणी झाल्यानंतर वर्षानुवर्ष ही योजना चालू राहत नाही. पुढच्या वर्षी जर स्वतःहून ही नोंदणी आपण पुन्हा केली तर या सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार. त्याच्यामुळं आज ही नोंदणी कुणी केली याच्यापेक्षा एक वर्षानंतर तुम्ही नोंदणी ही करणार आहात की नाही याच्यावर या योजनेचं सगळं यश अवलंबून आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की निदान एक वर्षानंतर अतिशय सतर्क राहून आपली जी नावं आहेत त्या नावांचं नूतनीकरण आपण केलं पाहिजे. खरं तर ही सगळी जबाबदारी लोकप्रतिनिधींची आहे. इथं या व्यासपीठावर किरण भैया सामंत जरी नसले तरी त्यांचा आवर्जून मी उल्लेख करतो. हे 700 वरनं 3000 लाभार्थी नेण्याचं ऐतिहासिक काम जर कोणी केलं असेल तर ते त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना हा लाभ मिळतो. पण ठीक आहे, आज नोंदणी त्यांनी करून दिली, पण पुढच्या वर्षी नोंदणी करायला काय ते परत येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नोंदणी केली पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी नोंदणी करून या योजनेचा लाभ स्वतःला मिळवला पाहिजे. मला इथे आल्यानंतर कळलं की या योजनेमधनं या वस्तू देण्यासाठी काही लोक 1100 रुपये घेत आहेत. प्रांताधिकारी हे विभागीय दंडाधिकारी आहेत. मला प्रांत साहेबांना एक विनंती करायची आहे, इथं जर पोलीस निरीक्षक असतील त्यांना देखील सूचना करायची आहे की अशा पद्धतीनं नोंदणी झाल्यानंतर जे मोफत द्यायचं आहे याच्यासाठी जर 1100 रुपये कोण घेत असेल तर उद्याच्या उद्या त्याच्यावर FIR दाखल झाला पाहिजे आणि त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. कारण तुम्हाला ते फुकट द्यायचं आहे. फुकट द्यायचं असताना देखील जर कोण 1100 रुपये घेत असतील तर हा कायदेशीर गुन्हा आहे आणि कायदेशीर गुन्हा करण्याचं धाडस जर कोण करत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, हे पालकमंत्री म्हणून माझे आदेश आहे.
कारण माझ्या जिल्ह्यातली जनता ही फार भोळी बाबडी आहे, निष्पाप आहे. त्यांना नक्की काय चाललंय हे माहित नाही. त्यांना ही लोक जाऊन सांगतात की तुम्हाला 20,000 रुपयाच्या आम्ही वस्तू देणार आहोत आणि या 20,000च्या वस्तू जर तुम्हाला घ्यायची असतील तर तुम्हाला 1100 रुपये द्यावे लागतील. आणि असं जर खोटं सांगून कोण करत असेल तर तो शिक्षेचंच पात्र आहे, हे देखील प्रांताधिकारी साहेब आपण समजून घेतलं पाहिजे आणि ती कारवाई केली पाहिजे. आणि मला आपल्याला देखील विनंती करायची आहे, आपण देखील सगळे शिकलेलो आहोत, आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये आता अँड्रॉइड फोन आहे, तर त्या फोनवरनं देखील आपल्याला कळत असतं की नक्की योजना काय आहे. मग ती योजना जर फुकट तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल आणि माझ्यासारखा एखादा जर 1100 रुपये मागायला लागला तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि तुम्ही तक्रार केली पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. आणि म्हणून शासन जे मोफत तुम्हाला देत आहे ते मोफत देत असताना तुमच्याकडनं पैसे घ्यायचे आणि स्वतःची आर्थिक परिस्थिती उंचवायची, असं जर वाईट काम कोण करत असेल तर त्याला धडाला शिकवल्याशिवाय हा पालकमंत्री गप्प बसणार नाही, हा शब्द आपल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या जनतेला मी देतो. कारण आपण ग्रामीण भागामध्ये राहतो. मी देखील लहानाचा मोठा ग्रामीण भागामध्ये झालोय. मी देखील लहानाचा मोठा होत असताना ग्रामीण भागातल्या जनतेची सुखदुःख बघितलेली आहे. आर्थिक परिस्थिती बिकट असल्यावर काय होतं हे देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना अनुभवलेलं आहे. आणि म्हणून ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे याचा अर्थ ते हतबल आहेत अशातला भाग नाही, तर त्यांच्या घरातला पालकमंत्री आहे हे काही लोकांनी लक्षात ठेवावं. आणि अशा पद्धतीचं कृत्य करण्याचं काम जर कोणी केलं तर भविष्यात असं कृत्य त्याच्याकडनं घडणार नाही, अशा पद्धतीची अद्दल मी पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडनं केली जाईल, हे देखील काही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण भरलेत का फॉर्म? किती महिला भगिनींनी फॉर्म भरलेत? मग ही योजना कोणी आणली? मावशी तुम्ही नाही भरला, मग तुम्ही हात नाही वर केला, घाबरलो ना मी. पण जर इथल्या 99% महिलांनी फॉर्म भरलेले आहेत तरी योजना कुठच्या सरकारनं आणली? ही योजना महायुतीच्या सरकारनं आणली. ही योजना एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या सरकारनं आणली. ही माझ्या सरकारनं योजना आणली. कारण माझी महिला भगिनी जी आहे ही कायमस्वरूपी स्वतःच्या घराचा विचार करते, आपल्या आई वडिलांचा विचार करते, आपल्या सासू सासऱ्यांचा विचार करते, आपल्या मुलाचा विचार करते, आपल्या नवऱ्याचा विचार करते. स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण माझ्या मुलांचं संगोपन चांगलं झालं पाहिजे, माझ्या सासू सासऱ्यांचं संगोपन चांगलं झालं पाहिजे, माझा नवरा कायम हसत घरात आला पाहिजे, ही भूमिका माझ्या महिला भगिनीची असते आणि ती कायमस्वरूपी स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करत असते. आणि म्हणून आमचा देखील सरकारचा खालीचा वाटा हा तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये असावा, यासाठी सरकारनं 1500 रुपये महिन्याला द्यायचा निर्णय घेतला. आणि मला असं वाटतं की बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा झाले असतील. झालेत की नाही?
झाले होय की नाही? किती लोक, किती महिला भगिनींच्या खात्यामध्ये झाले? सगळ्यांच्याच झाले. काही महिला भगिनींच्या जर खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला शब्द देतो, सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यावेळी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील ते जुलैचे असतील, ऑगस्टचे असतील आणि सप्टेंबरचे असतील, असे 3 महिन्याचे जमा झालेले असतील. तेव्हा अजिबात चिंता करू नका आणि हे पैसे खात्यात येत नाही म्हणून परत कोणाला पैसे देऊ नका. आम्ही सक्षम आहोत, सरकार सक्षम आहे. माझ्या ऑफिसला तक्रार करा, प्रांताधिकाऱ्यांकडे तक्रार करा, तहसीलदारांकडे तक्रार करा, बीडीओकडे तक्रार करा. असं जर कोण वाईट कृत्य करत असेल तर त्याला देखील धडा शिकवू. लेक लाडकी योजना आपल्याला माहित आहे? माहित आहे का? माहित आहे की नाही? लेक लाडकी योजना म्हणजे लेक घरात जन्माला आल्यानंतर तिच्या खात्यावर शासन 5,000 रुपये देतं. ती पाचवीत गेल्यानंतर 6,000 रुपये देतं, ती दहावीत गेल्यानंतर 10,000 रुपये देतं आणि ती 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिच्या खात्यावर 1,01,000 रुपये शासन जमा करतं. या जिल्ह्यामध्ये यावर्षी 4,000 लेकी जन्माला आल्या 1 एप्रिल पासून. ही योजना 3,400 त्या लेकींना लागू पडते, पण आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे, कालपर्यंत 2,700 लेकींच्याच खात्यावर हे पैसे जमा झाले. त्याचं कारण तुम्ही नाही आहात, त्याचं कारण आपण सगळे बसलेलो आहोत, त्या दोनदाही नाही आहेत, जे लाभार्थी आहेत त्यांना आम्ही आहोत. त्याचं कारण ही योजना आम्ही चांगल्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचवली नाही. मला आज सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची, सूचना करायची आहे, सगळ्या सरपंचांना करायची आहे, बीडीओना देखील करायची आहे की गावागावात 1 एप्रिल पासून किती लेकी जन्माला आल्या आहेत त्याची नोंदणी झाली पाहिजे आणि सगळ्याच्या सगळ्या लेकी त्या लेक लाडकी योजनेमध्ये आल्या पाहिजेत आणि त्याला 5,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा झाले पाहिजेत. ही आमची जबाबदारी आहे, परंतु पुढाकार घेणं तुमची जबाबदारी आहे. अजून एक योजना सांगतो तुम्हाला, अतिशय गंमत वाटेल. एक शुभमंगल योजना नावाची एक योजना आहे, कोणालाही माहित नसणार, खात्रीला एक सांगतो कोणाला माहित नसणार. 3 महिन्यापूर्वी सरकारनं चालू केली, आमच्या पदाधिकाऱ्यांना तरी माहिती आहे का? कोणाचं लग्न व्हायचं राहिलं? खरं विचारतो. आता माझी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, राहुलजी तुम्हाला पण विनंती आहे, एखाद्याचं लग्न जर 15 दिवसानंतर असेल तर ही योजना त्याच्यासाठी राबवून दाखवूया आपण, म्हणजे पदाधिकाऱ्यांना कळेल की पक्षाचं काम देखील काय करायचं असतं. ही योजना साधी आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमची जबाबदारी आहे. तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये सातबाऱ्याचा उतारा आहे, तुमच्या नावावर असेल, वडिलांच्या नावावर असेल, सासऱ्यांच्या नावावर असेल, नवऱ्याच्या नावावर असेल, बस, बाकी काहीच कागद लागत नाही. आपल्या घरामध्ये जर लग्न असेल मुलाचं किंवा मुलगीचं आणि तुम्ही जर ऍप्लिकेशन केलं आणि लग्नानंतर सातबारा आणि जर अर्ज दाखवला तर तुमच्या मुलाच्या खात्यामध्ये संसार चालवण्यासाठी 25,000 रुपये जमा होतात.
किती जणींना माहिती आहे? आमच्या पदाधिकाऱ्यांनाच माहिती नाही. आणि म्हणून सांगितलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी एकोदोघांनी लग्न करा, तुमच्यासाठी ही योजना राबवून दाखवतो. त्याच्यामुळे विनोदाचा भाग जरी बाजूला ठेवला तरी मला विनंती करायची आहे प्रत्येक ग्रामपंचायतीतील महिला भगिनींना, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या योजनेचे दूत आपण बना. आपल्या गावामध्ये जर खरोखरच 2 महिन्यानंतर लग्न असेल, कारण आपल्याकडचं लग्न किमान 1 ते 1.5 महिना अगोदर ठरतं, त्या घरामध्ये जाऊन हा फॉर्म भरून घ्या. त्या घरामध्ये फॉर्म भरल्यानंतर त्याचं लग्न झाल्यानंतर तो सातबाऱ्याचा उतारा जर दाखवला तर तुमच्या खात्यामध्ये 25,000 रुपये जमा करणारी देशातली ऐतिहासिक योजना जर कुणी आणली असेल तर ती फक्त आणि फक्त महायुतीच्या सरकारनं आणली, माझ्या सरकारनं आणली. आजपर्यंत ही योजना नव्हती. मग या योजनेचा फायदा आपण का घेत नाही? आज आयरे साहेब तुम्ही या योजनेचा फायदा देताय, अजून 21 योजनेचा फायदा तुम्ही देणार आहात, पण या छोट्या छोट्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये आर्थिक सुबकता आपल्या घरामध्ये येऊ शकते, त्याच योजना जर आपण राबवत नसू तर आमचं दुर्दैव आहे. 50,70,000 कुटुंबांना महाराष्ट्रातल्या मोफत 3 गॅसचे सिलेंडर द्यायचे आहेत. किती लोकांनी अर्ज केलेत? नाही. आमदारांचं आणि खासदारांचं काम हे असतं की तुमच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. नुसतं पाया पडणं आणि मतं मागणं हे खासदाराचं आणि आमदाराचं काम नाही. इथनं बाजूला माझा मतदारसंघ आहे, माझ्या मतदारसंघात येऊन बघा, प्रत्येक योजनेचा लाभ मी दिलेला आहे. कुठच्याही महिला भगिनीला विचारलं लेक लाडकी योजना गावात चालू आहे का, 100% चालू आहे म्हणून सांगेल. शुभमंगल योजना चालू आहे का, 100% चालू आहे म्हणून सांगेल. गॅस सिलेंडर 3 मिळत आहेत का, नक्की ऑक्टोबर पासून मिळणार आहेत म्हणून सांगेल. आणि अजून एक सांगतो योजना की सगळ्यांच्या आवडीची योजना आहे, पण त्याला 60 वर्ष पूर्ण लागतात. सगळ्यांनाच फिरायला आवडतं, सगळ्यांना फिरायला आवडतं ना, मला पण आवडतं, पण बंधन असं आहे की 60 वर्षावरचं जर जोडपं असेल, मग कुठच्याही जाती धर्माचं असेल, त्याला तीर्थयात्रा आता सरकारनं मोफत केलेली आहे. तुम्हाला तुळजाभवानीचं, हे बाळा, हे तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं असेल, तुम्हाला अंबाबाईचं दर्शन घ्यायचं असेल, तुम्हाला मुंबादेवीचं दर्शन घ्यायचं असेल, शिर्डीला जायचं असेल, अक्कलकोट स्वामींच्या इथं जायचं असेल, मुस्लिम भगिनींना हाजी अलीला जायचं असेल, ख्रिश्चन बांधवाला कुठे चर्चमध्ये जायचं असेल, एवढंच नाही कोणाला अयोध्येला जायचं असेल, कोणाला अजमेरला जायचं असेल, तर 60 वर्षाच्या व्यक्तीला हा प्रवास आणि राहणं आणि जाणं येणं हे आमच्या सरकारनं मोफत केलेलं आहे. किती मंडळींनी फॉर्म भरले?
मग आता भरणार आहे की नाही? 60 वर्षाच्या वरच्या नाही, सगळ्यांनी मान हलवू नका. तुम्ही मान हलवून सुद्धा काय उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं आपल्या घरच्या आई वडिलांना आपण जर आपल्या खर्चानं पाठवत नसू तर आज सरकारनं तुमचं पालकत्व घेतलेलं आहे. या योजनेतनं आपल्याला यावर्षी 2000 कुटुंबांना तीर्थयात्रेला पाठवायचं आहे. माझ्या मतदारसंघाचा विचारा, ही योजना राबली की नाही? मी तारीख सांगतो, तारीख अनंत चतुर्दशीच्या तिसऱ्या दिवशी माझ्याकडनं 40 कुटुंब अयोध्येला निघालेली आहेत या योजनेतनं. पण दुर्दैव आहे, राजापुरात विचारलं ही योजना राबवली काय नाही, लांजात विचारलं ही योजना राबवली काय नाही, साखरपा देऊन विचारतो ही योजना राबवली काय नाही. का राबवली गेली नाही याचा विचार तुम्ही कधी करणार आहात की नाही? याच्यासाठी सक्षम लोकप्रतिनिधी लागतात. फक्त मतासाठी राजकारण करणारे लोकप्रतिनिधी लागत नाहीत, तर तुमचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला न्याय देणारे लोकप्रतिनिधी लागतात. आणि म्हणून भविष्यामध्ये जे सरकारनं तुमच्यासाठी केलेलं आहे त्या सरकारला आशीर्वाद देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी मिळून द्यावी एवढीच विनंती करतो. आज मोठ्या संख्येने आपण जमलात त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि लाभ आज फक्त किती 700-800 लोकांना देतोय, पण जेवढ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या सगळ्या लोकांना लाभ मिळणार आहे. कशा पद्धतीने मिळणार आहे त्या आयरे साहेब तुम्हाला सांगतील. कुठे, इथं की तहसीलदार ऑफिसला? आज हा कार्यक्रम इथं झाल्यानंतर संगमेश्वर तालुक्यातल्या लोकांना जर या वस्तू घ्यायच्या असतील तर संगमेश्वरच्या तहसीलदार ऑफिसमध्ये मोफत ह्या तुम्हाला वस्तू मिळणार आहेत. आता इकडचा 1100 वाला बंद केला तर तिकडे 500 वाला निर्माण व्हायचा. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी त्याच्यावर देखील लक्ष ठेवा. या मोफत वस्तू तुम्हाला मिळाल्या पाहिजेत, त्या मोफत वस्तूच घ्यायच्या. आणि जर याच्यासाठी कोण पैसे मागत असेल तर त्याची तक्रार थेट पोलीस स्टेशनला करायची. आणि पोलीस स्टेशनला तक्रार झाल्यानंतर पोलिसांनी जर दखल घेतली नाही तर पालकमंत्री या नात्याने मी नक्की दखल घेईन, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.